नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे नाचणीच्या कुरडया. तर काय आहे ना, उन्हाळा चालू झालेला आहे आणि वाळवणीतले भरपूर पदार्थ बनवायला घेतलेले आहेत. तर त्यापैकी एक आहे नाचणीची कुरडई. तर नाचणी आहे ना खूप उपयुक्त आणि पौष्टिक अशी आहे. नाचणीपासून भरपूर असे पदार्थ बनवले जातात. आप्पे, डोसे, थालीपीठं भरपूर आहेत असे. आणि नाचणीच्या पिठापासून सूप बनवलं जातं आणि मठ्ठा देखील बनवला जातो, तो पिण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर आज ना मी कुरडया बनवायला घेतलेल्या आहेत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर पहा, इथे ना मी नाचणी घेतलेली आहे आणि नाचणी आहे ना 1 किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. तर ही नाचणी आहे ना मी दुकानातून घेतलेली नाही, ही शेतातली नाचणी आहे आणि स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन आता ना छान असं 4 ते 5 वेळा धुवून घेणार आहे स्वच्छ, कारण नाचणीमध्ये भरपूर कचरा असतो, तो कितीही साफ केला ना तर थोडाफार राहतोच. तर आणि जितकं धुणार ना तितकं कुरडया खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा तयार होतात, काळपट अशा दिसत नाहीत. तर म्हणून ना 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं वर ना नाचणीमधली जी घाण आहे ना ती निघालेली आहे. तर याच पद्धतीने 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे नाचणी. तर तुम्ही पाहू शकता किती असं घाण पाणी निघालेलं आहे. तर आता पाणी आहे ना मी फेकून देते आणि अशाच पद्धतीने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली नाचणी पहा मस्त स्वच्छ झालेली आहे. तर आता यामध्ये ना चांगलं पाणी घालून ही नाचणी भिजत घालून ठेवणार आहे. तर नाचणीपेक्षा वर पाणी येईल असं पाणी भरपूर घालून ना नाचणी भिजत घालून ठेवायची आहे. तर पहा एकदम स्वच्छ असं पाणी निघालेलं आहे. नाचणी एकदम अशी ना मध्ये क्लिअर दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर ही नाचणी आहे ना आता मी 5 दिवस भिजत घालून ठेवणार आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम ना पाणी याच्यामधलं बदलून घेणार आहे. त्याने काय होतं, घाण वास येत नाही, म्हणून सकाळ संध्याकाळ पाणी बदलून घ्यायचं आहे. तर पहा 5 दिवस पूर्ण झालेली आहेत, आजचा 6वा दिवस आहे. तर मस्त अशी नाचणी आहे ना भिजलेली आहे. तर हे जे पाणी आहे ना वर फेस आलेलं, तर हे पाणी मी फेकून देणार आहे आणि दुसरं पाणी घातलेलं आहे. तर पहा छान अशी नाचणी भिजलेली आहे. तर आता ना हे वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटणार आहे मी. तर नाचणी घेताना अशी घोळून घ्यायची, म्हणजे काय आहे ना मध्ये जो खडा किंवा कचरा वगैरे काय असेल तर तो खाली तळाशी जातो, म्हणून नाचणी आहे ना वरचीवर अशी घोळून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त नाचणी घालून वाटायची नाही, थोडी थोडी घालून वाटायची आहे, छान वाटली जाते. तर पहा अशी ना नाचणी थोडीशी घातलेली आहे आणि वरनं पाणी भरपूर घालून छान अशी बारीक वाटून घेणार आहे. तर नाचणी बारीक वाटून घेतली ना त्याचं चीक जास्त निघतं म्हणून. तर पहा अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी दाखवते, असं एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर ना चाळणी घेते. तर चाळणी आहे ना मी अशी बारीक चाळणी घेतलेली आहे. ज्या चाळणीने आपण सुजी वगैरे चाळतो ना तर ती चाळणी घ्यायची आहे, त्याने खूप छान अशी गाळून घेतली जाते. तर पहा चाळणीवर ना नाचणी घातलेली आहे वाटून घेतलेली आणि अशा पद्धतीने ना चीक काढून घेत आहे. तर पहा असं छान ना चीक निघालेलं आहे. तर याच पद्धतीने बाकी सगळं करणार आहे मी. तर काय आहे ना, या प्रोसेसला दोघीजणी लागतात, मी एकटीच आहे म्हणून मी काय करणार आहे, सगळीच नाचणी आहे ना एकत्र वाटून घेतलेली आहे आणि आता ना एकत्रच गाळून घेते. दोघी दोघी असल्या ना तर एकीने नाचणी वाटून घेतली आणि दुसरीने गाळली तर ती पटापट होऊन जाते. तर एकटीला करण्यासाठी प्रोसेस खूप लांबवर जाते, म्हणून सुरुवातीला सगळी नाचणी आहे ना मी एकत्र वाटून घेतलेली आहे आणि आता गाळून घेते. तर पहा अशा पद्धतीने ना छान गाळून घेणार आहे. तर चीक काढण्यासाठी ना भरपूर अशी मेहनत घ्यावी लागते कुरडयासाठी. तर कुरडयाही तशा खूप चवीला छान होतात, अगदी सुंदर अशा कुरडया तयार होतात, खुसखुशीत आणि कुरकुरीत छान. तर फक्त काय आहे ना, कुरडया बनवण्यासाठी हीच प्रोसेस आहे ती खूप मेहनतीची आहे आणि खूपच म्हणजे टाईम देऊन वेळ देऊन ही प्रोसेस केली जाते. तर पहा अशा पद्धतीने ना छान मी आता सगळी चीक आहे ना गाळून घेणार आहे. नाचणी जेवढी बारीक वाटून घेतली ना तेवढं चीक जास्त भेटतं. तर पहा अशा पद्धतीने ना छान दाबून दाबून आहे ते नाचणीचं चीक काढून घेतलेलं आहे. तर पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. तर हे नाचणीचं आहे ना जो चोथा राहिलेला होता म्हणजे कोंडा जे तुम्ही म्हणाल तुमच्या भागामध्ये ते, तर ते आहे ना मी पुन्हा एकदा पाणी घालून त्याच्यामध्ये त्याच्यातला चीक काढून घेते. आधीच्याच चीक काढून घेतलेल्या भांड्यामध्ये ते देखील गाळून घेणार आहे. म्हणजे काय आहे ना त्याच्यामध्ये जे चीक राहिलेलं होतं ना ते देखील निघेल. तर ही प्रोसेस आहे ना मी दोनदा करणार आहे. व्हिडिओ आहे ना खूप मोठा बनत आहे म्हणून ना छोटा बनवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर धुवून घेतलेला हा कोंडा होता ना यामधले सगळी आता चीक निघालेला आहे. तरी देखील ना पाण्यामध्ये घालून ठेवते म्हणजे आहे तो चीक निघून जाईल. तर तोपर्यंत जो चीक निघालेला आहे ना तो 3 ते 4 वेळा चांगला गाळून घेणार आहे. म्हणजे काय आहे ना त्यामध्ये जो राहिलेला कचरा आहे ना नाचणीचा तो देखील निघून जाईल. आणि जोपर्यंत लाल सालं दिसत आहेत नाचणीचे तोपर्यंत गाळूनच घ्या, म्हणजे छान चीक तयार होतो एकदम पांढरं शुभ्र. तर ही प्रोसेस आहे ना मी 3 ते 4 वेळा करून घेतलेली आहे. तर 3 ते 4 वेळा गाळून घेतल्याच्या नंतर छान असं चीक निघालेलं आहे. तर जो नाचणीचा कोंडा होता ना तो पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेला होता, तर तो देखील ना असा स्वच्छ साफ निघालेला आहे. तर हे पाणी देखील ना मी आता गाळून घेत आहे. तर पहा नाचणीतला जो कोंडा आहे ना एकदम स्वच्छ आणि असा निघालेला आहे, त्याच्यामध्ये आता अजिबात चीक राहिलेलं नाही. तर असं थोडं ना पिळून पिळून घट्ट मी त्याच्यातला चीक काढून घेत आहे. नाचणीच्या कुरडया देखील ना बनवायला खूप सोप्या आहेत, पण स्टेप बाय स्टेप केल्या ना तर पटकन होतात आणि म्हणजे बनवायलाही अगदी सोप्या जातात. तर पहा आता यामधले ना सगळं चीक निघालेलं आहे. तर मी हे बाजूला ठेवून देते आणि जो गाळून घेतलेलं पाणी होतं ना चिकाचं तर ते देखील ना तयार करून ठेवलेल्या चिकामध्ये गाळून घेते.
तर पहा, सर्व चीक गाळून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये ना असा थोडा थोडा जो राहिलेला कचरा आहे ना तो निघून गेलेला आहे. तर आता पुन्हा एकदा ना मी कपड्यामध्ये गाळून घेणार आहे. तर त्यासाठी असा एक डब्बा घेतलेला आहे आणि त्यावर ना सुती कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे. तर कॉटनचा कपडा आहे ना मी डबल करून बांधून घेतलेला आहे, म्हणजे छान चीक गाळला जातो आणि कचरा आहे ना तो वरचेवर राहिला जातो. तर पहा, अशा पद्धतीने ना गाळून घेणार आहे. एकदम स्मूथ आणि छान चीक भेटलं जातं कपड्यावर गाळल्याच्या नंतर. तर वस्त्रगाळ करणं खूप जरुरी आहे. चिकामधला जो सालं जे आहेत ना ती सगळी निघाली जातात आणि छान पांढरा शुभ्र चीक भेटला जातो. तर पहा, अशा पद्धतीने ना छान गाळून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकता वरना
एवढा चीक ना 4 ते 5 वेळा गाळणीने गाळून घेतल्याच्या नंतर देखील वस्त्रगाळ करून घ्यायच्या वेळेस ना असा कचरा निघालेला आहे. तर निघालेला कचरा फेकून देते आणि याच पद्धतीने सगळा चीक आहे ना गाळून घेणार आहे. तर असा सगळा चीक ना मी गाळून घेतलेला आहे.
तर पहा, असा डब्यामध्ये ठेवलेला आहे. तर याच डब्यामध्ये ना झाकण लावून रात्रभर चीक ठेवून देणार आहे. रात्रभरासाठी चीक ठेवून दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तर पहा छान असं चीक आहे ना, चिकाचं पाणी वर आलेलं आहे आणि चीक आहे ना पूर्ण खाली तळाशी बसलेला आहे. तर हे पाणी आहे ना आता मी वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर पाणी आहे ना अगदी डब्बा न हलवता व्यवस्थित अलगद असा काढून घ्यायचा आहे, नाहीतर पूर्ण चीक बाहेर पडला जाईल. तर म्हणून आणि पाणी काढायच्या वेळेस ना लगातार डब्बा मध्येच थांबवायचं नाही, थांबवलं तर चीक आणि पाणी एकत्र होऊन जातं आणि मग ना आपल्याला चीक शिजवण्यासाठी पाण्याचा अंदाज समजणार नाही, म्हणून डबा न हलवता व्यवस्थित असं चीक काढून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त असं चिकाचं पाणी आहे ना ते काढून घेत आहे. तर आता ना चीक यामध्ये निघत आहे, त्यामुळे ना मी आता पाणी काढायचं बंद करते आणि चिकाच्या वरचं जे पाणी निघालेलं आहे ना ते फेकून देते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा चीक निघालेला आहे. तर चीक आहे ना डब्याच्या खाली तळाला बसलेला असतो, म्हणून असा चीक फोडून घ्यायचा, म्हणजे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर आता ना चीक आहे तो सगळा व्यवस्थित असा फोडून घेतलेला आहे आणि चीक सगळा एकत्र असा छान एकजीव झालेला आहे. तर हा चीक आहे ना तर आता मोजून घेणार आहे किती आहे तो, नाहीतर आपल्याला ना म्हणजे काय होतं पाणी ठेवण्यासाठी शिजण्यासाठी चीक त्याचा अंदाजा येतो. तर असं एका कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता तुमच्या घरातला. तर मी असं एका डब्यामध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता डब्बा आहे ना थोडासाच भरायचा राहिलेला आहे, एवढं चीक भरलेलं आहे, म्हणजे काटोकाट चीक भरलेलं नाही, अगदी थोडंसं किंचित भर बाकी आहे. तर एवढंच पाणी मी ठेवणार आहे. तर आता ना चीक शिजण्यासाठी पाणी गरम करायला ठेवू. तर असं मोठं भांडं घेतलेलं आहे जाडबुडाचं.
तर चीक आहे जेवढा होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पाणी आहे ना आता भांड्यामध्ये घालून छान अशी उकळी काढून घेणार आहे पाण्याला. तर इथे पाण्याला उकळी निघालेली आहे, गॅस कमी केलेला आहे. त्यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ आणि मीठ घातल्याच्या नंतर असं एक ना मी लाटणं घेतलेलं आहे. लाकडाची वस्तू तुम्ही कुठलीही घेऊ शकता, चमचा लाकडाचा. तर यामधलं थोडंसं वाटीत पाणी काढून घेत आहे, म्हणजे अर्धी वाटी काढून घेतलेलं आहे आणि जो जमा झालेला चीक होता ना तो एकसारखा ओतून घेत आहे. तर चीक हटून घ्यायच्या वेळेस ना गॅस आहे तो कमी करून घ्यायचा आहे आणि एकसारखा चीक हटायचा आहे. तर ही प्रोसेस करताना दोघीजणी लागतात, तर एकट्या करत असताना थोडं जपून करायचं आहे आणि काळजीपूर्वक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम चीक घालायचं नाही, नाहीतर त्याच्याना गाठी होतात. तर अशा पद्धतीने छान असं मी पीठ ना हाटून घेत आहे. तर आता सगळं पीठ घातल्याच्या नंतर थोडासा गॅस मध्यम करून घ्यायचा आणि छान पीठ हाटून घ्यायचं आहे. तर आता पीठ हाटते वेळेस ना थोडंसं जड चाललेलं आहे, तर म्हणजे पीठ आहे ना खाली चीक बनत आहे, त्यामुळे काय करायचं कपड्यांनी धरायचं टोप आणि छान असं पीठ हाटून घ्यायचं आहे. थोडं जड जात आहे पण गॅस आहे तो एकसारखा ठेवून ना मध्यम छान पीठ हाटून घ्यायचं आहे. तर जेवढं पीठ तुम्ही छान शिजवाल ना तेवढ्या कुरडया खूप छान तयार होतात.
जर चीक व्यवस्थित शिजलं नसेल ना तर कुरडया तुटल्या जातात, तुकडे तुकडे होतात. म्हणून चीक शिजवणं फार महत्त्वाचं आहे. अजिबात घाई न करता व्यवस्थित वेळ देऊन चीक शिजवून घ्यायचा आहे.
चीक आहे ना ते घट्ट होत आलेलं आहे. तर पहा मस्त असं छान चीक तयार होत आहे. तर चीक छान हाटून झालेलं आहे. तर आता शिजवून घ्यायचं आहे. तर लाकडी लाटणं काढून घेते आणि आहे ना आता या अशा चमच्यानी किंवा पळी म्हणा किंवा लाकडी वस्तू तुमच्याकडे काही असेल ना त्यांनी असं छान चीक आहे ते फेटून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर चीक छान शिजलं जातं आणि चीक हाटायच्या वेळेस ना लाकडी वस्तूचाच वापर करा. लाटणं वगैरे मला लाटण्याने सवय आहे आणि त्याच्याने मला जमतं म्हणून मी लाटणंच घेतलेलं होतं. तर तुम्ही काही कुठलाही प्रकारचं तुम्ही घेऊ शकता.
तर तुम्ही पाहू शकता मस्त असा चीक तयार होत आहे. तर सर्व एकसारखा करून घेणार आहे आणि शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर चीक शिजवून घेताना ना तुम्ही खाली तवाचा वापर करून घेतलात तरी पण चालेल. खाली तवा ठेवा मोठा गॅस करून आणि त्यावर ना हा असा टोप ठेवा, तर त्याने छान चीक शिजला जातो. पण माझं भांडं आहे ना तर ते जरा जाडबुडाचं आहे, त्यासाठी मी आहे ना असंच चीक शिजवून घेणार आहे मंद गॅस करून, म्हणजे खाली तळाशी देखील लागलं जाणार नाही. तर आत्ता चीक तुम्ही पाहू शकता किती असा छान तयार झालेला आहे. तर हे पळीला जे चीक लागलेलं आहे ना ते मी थंड पाण्याचा हात लावून काढून घेत आहे. तर चीक शिजवायला घेताना बाजूला
पाणी घेऊन ठेवायचंच आहे भांड्यामध्ये, नाहीतर मग ऐनवेळी ना खूप गोंधळ उडला जातो. तर सर्व तयारी करून घेऊनच चीक हाटायला घ्यायचं आहे. तर चीक गरम असतो ना म्हणून चटके बसले जातात, त्यासाठी थंड पाणी घेऊन ठेवायचं. तर या पद्धतीने मी ना पाण्याचा हात लावून चीक काढून घेतलेला आहे. तर आता ना भांड्याला जेवढं चीक लागलेलं आहे ना ते सर्व एकत्र करून घेऊन ना चीक शिजायला ठेवणार आहे. तर त्यासाठी काय गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आणि टोपावर ना झाकण लावून ठेवायचं, म्हणजे आरामात 20 ते 25 मिनिटं ठेवून दिलं ना छान चीक शिजला जातो. तर पहा 20 ते 25 मिनिटाच्या नंतर छान असा चिकाला ना चमक आलेली आहे, काचेसारखं चीक तयार झालेलं आहे आणि हाताला जरा देखील चिटकत नाही. तर तुम्ही पाहू शकता छान असं गोळा तयार झालेला आहे चिकाचा. तर ही ना चीक ओळखण्याची एक ट्रिक आहे. तर मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते चीक तयार झालेला कसा ओळखायचा. तर तुम्ही पाहू शकता चिकाला ना अशी तार येत आहे, एकदम अशी चकाकी आलेली आहे चिकाला आणि अशी तार धरत आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात असं खाली तुटून पडत नाही आणि एकदम अशी तार धरत आहे. तर याचा अर्थ आहे ना की चीक छान शिजलेला आहे. तर आता ना कुरडया करायला घेणार आहे. तर चीक शिजवलेलं जे भांडं आहे ना ते मी गॅसवरच ठेवलेलं आहे आणि गॅस आहे तो कमीच करून ठेवलेला आहे. तर गरम गरम चीक आहे तो मी सोऱ्यामध्ये भरत आहे. तर माझा सोरा आहे ना अशा पद्धतीचा आहे म्हणून मी त्याला कपड्याने धरलेला आहे, खूप चटके बसतात. तर गरम गरमच कुरड्या घातल्या ना तर छान कुरड्या बनतात, तुटत नाहीत आणि मध्ये हवा भरली जात नाही, म्हणून छान असं चीक आहे ते दाबून भरायचं आहे. गरम गरम चिकाने छान अशा कुरड्या पडल्या जातात आणि त्या जर थंड झाल्या ना तर व्यवस्थित बनत नाहीत, खूप त्रास होतो आणि अशा प्लेन कुरडया बनत नाहीत, म्हणून ना गरम गरम असतानाच चीक त्याचं ना कुरडया करून घ्यायच्या. तर आता सोरा ना मी व्यवस्थित लावून घेते आणि इथे बाजूला ना मी पूर्वीच तयारी करून घेतलेली आहे. जेव्हा चीक शिजायला ठेवलेलं होतं 20 ते 25 मिनिटासाठी तेव्हा. तर इथे ना मी प्लास्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे, त्यावर अजिबात तेल लावलेलं नाही. तर तुम्ही पाहू शकता गरम गरम चीक असताना किती छान अशी तार धरली जाते आणि छान चीक पडलं जातं. तर कुरडयाला ना चीक गरम गरमच घालायच्या, थंड झाले की असं तार धरत नाही म्हणून गरमच घालायच्या असतात. तर पहा किती छान आणि सुंदर अशा कुरडया पडत आहेत. तुम्हाला आवडतील त्या लहान मोठ्या अशा कुरडया तुम्ही घालू शकता. तर मी असे 2 ते 3 वेळामध्येच कुरडया करून घेत आहे, म्हणजे तळल्यानंतर देखील छान फुगल्या जातात आणि त्याला छान अशी जाळी येते कुरडयांना. तर ह्या कुरडया आहेत ना मी घरामध्येच घालून घेणार आहे आणि सगळ्या कुरडया बनवून झाल्याच्या नंतर बाहेर उन्हाला नेऊन ठेवणार आहे आणि 2 दिवस छान कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने ना मी सगळ्या कुरडया करून घेणार आहे. तर पहा सगळ्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता ना 2 दिवस छान कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. 2 दिवस छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये छान वाळवून घेतलेल्या आहेत. तर अशा काचेसारख्या चमकत आहेत. किती छान चकाकी आलेली आहे कुरडयांना आणि रंग देखील फार सुरेख असा आलेला आहे, डार्क रंग आलेला नाही. तर यातल्या काही कुरडया आहेत ना, मी तुम्हाला तळवून देखील दाखवते, किती छान अशा फुगल्या जातात आणि इतक्या चविष्ट कुरडया तयार झालेल्या आहेत ना, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडतील. आणि नाचणीच्या पौष्टिक अशा कुरडया छान तयार झालेल्या आहेत. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये ना 40 ते 45 कुरडया तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी 3 पटीने कुरडई फुललेली आहे. तर आणखीन एक कुरडई तळवून दाखवते. तर कुरडया एवढ्या पांढऱ्या शुभ्र आणि छान फुललेल्या आहेत. तर कारण काय आहे ना, नाचणी भिजवताना 4 ते 5 वेळा धुवून घेतलेली होती आणि चीक काढल्याच्या नंतर 3 ते 4 वेळा गाळून घेतलेली होती. तर सगळा कचरा निघाल्याच्या नंतर छान अशी कुरडई फुललेली आणि एकदम पांढरी शुभ्र निघालेली आहे. तर आपण पाहून घेऊ, मी तुम्हाला दाखवते कशी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत कुरडई तयार झालेली आहे. एकदम हलकी फुलकी तयार झालेली आहे. पौष्टिक नाचणीची अशी कुरडई तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.